नमस्कार मित्रांनो, तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की युग कावेरीला वाचवण्यासाठी त्या लोकेशनपर्यंत आलेला असतो. तो सगळ्या गुंडांची धुलाई करतो आणि कावेरीला वाचवायला जातो. तो कावेरीचे पाय धरतून तिला वरती उचलतो. तो कावेरीला मोठमोठ्याने आवाज देत असतो. तो कावेरीला म्हणतो, काकूबाई तुम्ही घाबरू नका, मी आहे इथे. तेवढ्यात एक गुंड तिथे येतो. त्याच्या हातात एक हत्यार असतं. युग थोडासा घाबरतो. युगला वाटतं की आता काय करायचं, इथे कावेरीला सोडलं तर कावेरीचा जीव जाईल आणि दुसरीकडे त्या माणसाला जर आपण भिडलो नाही तर तो आपल्याला मारून टाकेल. युगला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तर इथे सुलक्षणाला भीती वाटत असते की कावेरीला सरूनेच काहीतरी केलं आहे, सरूच तर तिला कुठेतरी गायब करून घेऊन गेली आहे. सुलक्षणा खूप टेन्शनमध्ये असते. तर आता युग कावेरीला कसं वाचवतो हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की विद्याची काकू सगळ्यांना सांगते, हे तुम्ही पुरावे दाखवलेत ना की फोटो खोटे आहेत, ते तुम्ही दाखवलं ना तरी पण माझा काही या निशावरती विश्वास नाही. निशा हॉस्टेलला राहायची, ती खरी चांगली आहे की नाही हे मला माहिती नाही. तिने सिद्ध करावं ती चांगली आहे आणि त्यानंतरच लग्नाची बोलणी करता येईल. यशला काही पटत नाही. यश पुढे येतो आणि तो सगळ्यांना सांगतो की नाही, तुम्ही आत्ता अशी शंका घेताय, नंतर आमच्या मुलीला किती त्रास द्याल. सगळ्यांनाच हे विचार पटलेले नसतात, पण कोणी काही बोलून दाखवत नाही. कावेरी युग हे लग्न मोडून टाकतात. त्या बाईचे भुरसटलेले विचार त्यांना पटत नाही. पौर्णिमा त्या बाईला थांबवण्याचे प्रयत्न करते. पौर्णिमा म्हणते, नका जाऊ तुम्ही, मी सांगते ना माझी मुलगी सिद्ध करेल ती चांगली आहे. पण तोपर्यंत ती बाई निघून जाते. पौर्णिमाला खूप राग आलेला असतो. निशा धावत पौर्णिमाकडे येते. निशा म्हणते, आई बघितलंस ना, तिसऱ्यांदा माझं लग्न मोडले, काय करू गं मी आता? नाही, आता मला लग्नच करायचं नाहीये, मला माहिती होतं हे असंच होणार आहे, मी जाते हॉस्टेलला. निशा रडत बाजूला बसलेली असते. पौर्णिमा कावेरीला दोष द्यायला लागते. पौर्णिमा म्हणते, काय गं, का लग्न मोडलंस माझ्या मुलीचं? मला माहिती आहे ना माझ्या मुलीचं लग्न होऊ नये असं तुला वाटतं, तू आमच्या वाईटावर तुटली आहेस ना, तू सारखं सारखं आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतेस. आता नाही, खूप मोठी चूक केली आहेस कावेरी, आता तुला शिक्षा व्हायलाच हवी. पौर्णिमा सुलक्षणाला म्हणते, वहिनी हिला शिक्षा द्या तुम्ही. सुलक्षणा मनात विचार करते. सुलक्षणा मनात म्हणते, कावेरीने काहीच केलेलं नाहीये, तो फोटो तर त्या सरूने पाठवला होता, मग कावेरीला का शिक्षा द्यायची? नको, कावेरीला शिक्षा नको द्यायला. सुलक्षणा पौर्णिमाला समजवायचा प्रयत्न करते. कावेरीने काही केलं नाही हे सांगण्याचा प्रयत्न करते, पण पौर्णिमा काहीच ऐकून घेत नाही. पौर्णिमा सुलक्षणाला माझं तुझं करायला लागते. ही तुझी सून आहे, ही माझी लेक आहे, माझ्या लेकीचं चांगलं व्हावं असं वाटत नाही तुझ्या सुनेला, असं काही काही बोलते आणि ती कावेरीला तळतळाट देते. ती कधीच सुखी राहणार नाही याबद्दल सांगते. पौर्णिमा कावेरी काय चांगलं करते हे अजिबात बघत नाही आणि तिला शिवाशाप देते. कावेरीला खूप वाईट वाटतं आणि ती घरातून बाहेर निघून जाते.
कावेरी इथे बाहेर आलेली असते. तिला यशची खूप आठवण येते. यश इथे असला असता तर हे सगळं झालंच नसतं असं तिला वाटतं. कावेरी विचारामध्ये असते आणि तेवढ्यात तिथे काही गुंड येतात. ते कावेरीला किडनॅप करतात आणि आपल्यासोबत घेऊन जातात. तर इथे घरी सगळे स्वयंपाक करत असतात. पौर्णिमा तिथे येते. पौर्णिमा चिडचिड करत सुलक्षणाला म्हणते, वहिनी अहो लग्न माझ्या मुलीचं मोडले आणि दुःख तुमच्या सुनीला झाले. आली एका किचनमध्ये काम करायला ती. कुठे आहे तुमची सून? बघा आहे का कुठे? बाहेर गेलेली भटकायला, अजून आली नाही आहे ती. तेवढं तिथे युग येतो. युग म्हणतो, मा कावेरीला घरभर शोधलं पण कावेरी कुठेच नाही आहे. त्यांचा फोन पण लागत नाही, मेसेज पण नाही. काय झालं? सुलक्षणा मनात विचार करते आणि मनात म्हणते, म्हणजे हे पण सरूचंच काम असेल, तिनेच कावेरीला गायब केलं असेल. सुलक्षणा यशला म्हणते, यश जा कावेरीला शोध, कुठे ती बघ. युग मनात म्हणतो, कुठे गेली असेल ही काकूबाई? ती फोन पण उचलत नाहीये. काय करू? तिचं लोकेशन कसं ट्रॅक करू? युगला एकच मार्ग दिसतो, तो म्हणजे यशचा मोबाईल. यशच्या मोबाईलवरून कावेरीचा मोबाईल ट्रॅक करायचा आणि कावेरीपर्यंत पोहोचायचं. यश तो मोबाईल शोधायला जातो. तर इथे कावेरीला लटकवून ठेवलेलं असतं. सरू त्या गुंडांना म्हणते, ही माझ्या मार्गातला मोठा अडथळा आहे. ही असली ना तर माझी कुठलीच कामं होणार नाही. सुलक्षणाला मी त्रास देऊ शकणार नाही. तुम्ही एक काम करा, हिला संपवून टाका. सरू त्या गुंडांना पैसे देते आणि कावेरीला मारून टाकायला सांगते. तर इथे युग कपाटामधली बॅग काढतो. यशची बॅग असते. तो एक एक त्यातल्या वस्तू काढतो आणि मोबाईल पण शोधत असतो. तो यशचा मोबाईल शोधतो आणि त्या मोबाईलने कावेरीचं लोकेशन ट्रॅक करतो. तो कावेरीला त्या लोकेशनवरती शोधायला जातो. तर इथे घरी सगळेच टेन्शनमध्ये असतात. सुलक्षणाला भीती असते की हे सगळं सरू करते, सरू अजून काही वाईट तर करणार नाही ना? तेवढ्यात लाईट जातात आणि सुलक्षणाला समोर सरू दिसते. सरू म्हणते, आज तुझ्या कावेरीला गायब केले, हळूहळू सगळ्यांना गायब करणार आणि तुला एकटीला पाडणार. मला एकटीला पाडलं होतंस ना, तसंच करणार आहे मी. सुलक्षणा खूप घाबरलेली असते. ती देवाकडे प्रार्थना करायला लागते. तर इथे युग लोकेशनवरती येतो. तो समोरचं दृश्य बघून हादरतो. कावेरीला लटकवलेलं असतं आणि खाली एक पोतं असतं. कावेरीच्या पायाखालचं पोतं फाडलेलं असतं. कावेरी त्या पोत्यावर उभी असते आणि जसं जसं त्या पोत्यातला माल खाली पडतो तसं कावेरीचा फास आवळत जातो. युगला मारामारी काही जमत नाही, पण सुलक्षणा आणि कावेरीसाठी त्याला हे सगळं करावं लागतं. तो सगळ्या गुंडांशी दोन हात करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.